हाय एव्हरीवन, आज आहे संडे आणि सकाळची सुरुवात ही अशी निवांत झालेली आहे. आम्ही सगळे बसलो होतो टेरेसवरती, कारण की भरपूर अशी थंडी सुरू झाली आहे आणि टिफिन वगैरे असं काहीही संडेला नसतं, त्यामुळे सगळ्यांचं काही आरामात गोष्टी चालल्या. म्हणून मीही इथे उन्हात बसले होते. शिवांश बसलेला होता आणि बसल्या बसल्या ना म्हटलं नुसतं बसण्यापेक्षा ना काहीतरी कामही झालं पाहिजे. त्यामुळे आम्ही इथे बसून हरभऱ्याचे जी काही दाणे होते ना ते काढत होतो, कारण की त्याची बनवायची होती आम्हाला भाजी. आणि सकाळी सकाळी ना एवढी थंडी असते ना की असं वाटतच नाही की काही काम करावं आणि त्यामुळे मग सगळेजण टेरेसवरती जाऊन बसतात. हवा जरी असली ना पण टेरेसवर मस्त असं ऊन लागतं. सो तिथे आम्ही बसलेलो बऱ्याच वेळानंतर.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे संडे, सो सकाळी सगळे निवांत उठले आणि तुम्ही बघू शकता बऱ्याच वेळ मी टेरेसवर होते आणि इथे हरभऱ्याची भाजी बनवायची होती. म्हटलं असं बसण्यापेक्षा उन्हात बसलेलं योग्य, कारण की आज इतकं काही म्हणजे कोणाला कुठे जायचं नसतं, त्यामुळे सगळं काही निवांत चालतं. आता खरी आमची सुरुवात झाली आहे आणि त्यानंतर मग आता काय काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ नक्की स्किप न करता बघत राहा.
तर सगळ्यात पहिले ना इथं हरभऱ्याची भाजी कशी बनवायची हे तुमच्यासोबत मी एकदम शॉर्टमध्ये शेअर करते. सगळ्यात पहिले तर कुकरमध्ये ते मी उकडवायला लावले होते आणि जे काही एक्स्ट्रा होते ना ते मी शिवांशसाठी इथे भाजून ठेवत होते. त्यानंतर ना अचानक ठरलं आणि आम्ही आलो होतो रविवारच्या बाजारात. हा आमच्या गावचा बाजार जो भरपूर मोठा आहे. करटुले, त्यानंतर गवारी अशा काही भाज्या असतात ना ज्या मला रविवारच्या बाजारात मिळतात. त्यानंतर अळूची पानं असो. झटपट आवरलं माझं, यायची अजिबात इच्छा नव्हती, पण माझी भरपूर कामं घरी पडलेली होती. तरी पण म्हटलं चला आता मिळाला आहे चान्स तर जाऊन येऊया. आणि इतके सिजनेबल भाज्या यायला लागल्या आणि आमच्या गावचा हा बाजार मी तुम्हाला बऱ्याचदा दाखवला असेल, जो की भरपूर असा मोठा असतो, जशी की जत्राच भरलेली असते. त्यानंतर थोड्याफार भाज्या घेतल्या, घरी आलो आणि इकडे भाजी बनवायला घेतली. नशीब की मी हरभरे आधीच बॉईल करून ठेवले होते. त्यानंतर नेहमीचा जो आपला मसाला असतो, कांदा, खोबरं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सगळं मिक्स केलं, वाटण केलं. त्यानंतर छान परतवलं. यामध्ये मी घरगुती मसाले घातले, काळा मसाला, लाल तिखट, हळद. तेल सुटेपर्यंत छान मसाले परतवले आणि बॉईल केलेले हरभरे यामध्ये घातले. आता हरभऱ्याची भाजी ना यांना इतकी जास्त आवडते, म्हणजे आठवड्यातून 3-4 वेळा तरी होते. आणि जे थोडे हरभरे ठेवलेत ना ते मिक्सरला बारीक करून घालायचे, जेणेकरून जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल ना तर तुम्हाला एक मटनच्या भाजीपेक्षाही मस्त अशी ही भाजी लागते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा.
आणि चला आता ही सुरुवातच झाली आहे.
गावात जाऊन आले. जसं की तुम्ही बघितलं असेल, आमच्याकडे रविवारचा बाजार असतो आणि त्यानंतर मग जेवण बनवायला घेतलं. हरभरे मी शिजवत घातलेले होते आणि त्यानंतर मग अचानक ठरलं रविवारच्या बाजारात का जाते हे तुम्हाला सांगते, कारण की जे इतर वेळेस भेटत नाही ना ते आपल्याला हमखास रविवारच्या बाजारात भेटतं.
तर मी
आणि आमच्या गावामध्ये ना इतका मोठा हा आठवडी बाजार भरतो ना की म्हणजे आजूबाजूचे खूप अशी गावं आहे का तिथून इथे सगळं साहित्य येत असतं, भाजीपाला येत असतो. तर तुम्हाला दाखवते नक्की मी कशासाठी गेले होते ते.
सगळ्यात पहिले तर ही आहे तांदुळक्याची भाजी, जी आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडते. आणि त्याचबरोबर पपई किंवा आणखी काही मी गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. फ्रूट्सवाले म्हणजे आज जिथे फ्रूट मार्केट असतं किंवा ज्यांच्याकडे सगळे फ्रूट्स विकायला असतात त्यांच्यापेक्षा ना जे शेतकरी लोकं घेऊन बसतात ना त्यांच्या ज्या पपया असतात त्याला कुठलंही केमिकल वगैरे मारलेलं नसतं. आणि मला 10 रुपयामध्ये इतके सगळे गुलाब मिळालेले आहेत, त्यामुळे मी ते घेऊन टाकले. म्हटलं चला नेक्स्ट डेच्या देवपूजेसाठी आपल्याला कामं येतील. आणि अशा ना काही गोष्टी असतात ज्या मला रविवारच्या मार्केटमध्ये आणि अगदी कमी पैशांमध्ये मिळतात. 10 रुपयामध्ये मला इतके सगळे आळूची पानं मिळालेली होती. आणि त्यानंतर मस्त अशी ही फ्रेश अशी मेथीची जुडी आणि सगळ्यात महत्त्वाचं मला मिळालेले इतक्या सगळ्या या सगळ्या केळ्या मिळालेल्या होत्या, कच्ची केळी, ज्याचे मी वेफर्स बनवणार होते. आणि या अशा काही गोष्टी आहेत ना रेग्युलर भाजीपेक्षा ना त्या इतर वेळेस मिळत असतात. गवती चहा पण मिळालेला होता आणि हे सगळं प्रिपरेशन आता करायचं होतं. चला आता दुपारचं जेवण करतो आणि बघू शकतात असा निवांत असा आमचा संडे जातो. मस्त TV वगैरे बघणं चाललं होतं. दुपारी ना मी जेवण वगैरे झालं, मुलांची TV बघितली झाली, त्यानंतर आराम केला आणि संध्याकाळी 5 वाजता भाज्या निवडायला घेतलेल्या होत्या. आता भाज्या निवडायला बराच वेळ लागतो आणि भाज्या ज्यावेळेस फ्रेश असतील ना त्याच वेळेस या निवडायला देखील मजा येते. हिवाळ्यामध्ये ना भरपूर अशा पालेभाज्या खायला मिळतात आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या आणि इतक्या मस्त अशा लागतात ना, त्याचबरोबर तितक्याच फ्रेश देखील असतात म्हणजे उन्हाळा आणि पावसाळ्याच्या मानाने. आणि आमच्याकडे सगळ्या डाळी पालेभाज्या खूप जास्त आवडीने खाल्ल्या जातात. पर्सनली मला सगळ्या भाज्या खूप जास्त आवडतात. सो म्हटलं चला गेलोच आहे ना तर भाज्या नक्की घेऊन येऊया. तसं तर अनुचे बाबा नेहमी येताना भरपूर अशा पालेभाज्या असो किंवा सगळं घेऊन येतात, पण आपण स्वतः जाऊन काहीतरी खरेदी करायची मजा वेगळी असते. आणि मला जो आज रविवारचा बाजार असतो ना तो फिरायला भयानक आवडतो. खरं तर आहे ना ती एक जत्राच भरलेली असते आणि त्यामुळे मी काही घेतलं जरी नाही ना तरी पण मला चक्कर मारणं म्हणजे राऊंड मारायला खूप जास्त आवडतं की नक्की काय आलं आहे, रेट काय चालू आहे, या सगळ्या गोष्टी. आणि या थोडा वेळ आपण या आपल्या घरातूनही बाहेर पडतो, थोडा माइंड फ्रेश होतो, जगात काय चाललं आहे हे कळतं. त्यामुळे ना तुम्हाला कितीही आणून देणारं असलं तरी चान्स मिळाला तर नक्की जायचं, फिरायचं. थोडा वेळ आपला इकडचा तिकडा होतो, कारण की घरातली कामं नेहमीच असतात, पण असं काही असतं की ज्यावेळेस आपण थोड्या वेळासाठी घरातून बाहेर पडत असतो. सो चला आता पटापट इकडे भाज्या निवडून घेते. आता चहा बनवायचा आहे, अनु बाहेर खेळतोय त्यामुळे म्हटलं आधी चहा बनवण्याआधी भाज्या निवडूया. तो आला की मग नंतर त्यालाही दूध देणं होईल आणि नंतर माझाही चहा ठेवणं होईल. सध्या तरी चहा कमी करायचा विचार चाललेला होता आणि थंडी इतकी जास्त पडते की तो विचार माझा कॅन्सल झाला आहे. तुम्हीही म्हणत असाल सतत म्हणते की चहा बंद करायचा आहे, चहा चालू ठेवते, काय चाललं आहे. पण थंडी कमी झाल्यानंतर मी नक्कीच चहा बंद करणार आहे. पण सध्या तरी इतकी थंडी असली की चहा घ्यायला कोणाला आवडत नाही, नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि हो, मी जरी चहा घेत असले ना तर सकाळी आणि संध्याकाळी मोजून अर्धा कप चहा असतो, त्यावरती मी चहा घेत नाही. सो चला, अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते, त्या व्हिडिओ स्किप न करता बघा. फ्रेश असा गवती चहा टाकून चहा बनवला जो की अप्रतिम झाला होता. आणि अनुलाही चहा घ्यायचा होता आज, म्हटलं चला त्यालाही देऊया. त्यानंतर सगळ्या भाज्या निवडल्यानंतर शेंगदाण्याचे कूट करायचा होता. त्यानंतर भरपूर अशा म्हणजे खोबऱ्याचा किस असेल वगैरे हे सगळ्या गोष्टी करून ठेवायच्या, लसूण निवडून ठेवायचा होता, कारण की नेक्स्ट डे अशी मुलांची स्कूल चालू होते आणि भरपूर धावपळ होते, त्याच्या आधी ही प्रिपरेशन करून ठेवायची होती. आणि असाच प्रत्येकाचा संडे असतो का आठवडा आपला व्यवस्थित जाण्यासाठी आपण संडेला असा निवांत वेळ देतो आणि सगळ्या गोष्टींची प्रिपरेशन करून ठेवतो. आता हा व्हिडिओ आहे नेक्स्ट डेचा म्हणजे सोमवारचा आणि सकाळची सुरुवात ही नेहमी देवपूजेने होते, जी की अशी मस्त मी जे काही गुलाबाची फुलं आणलेली होती ती देवांना वाहिलेली आहे आणि तुम्ही बघू शकता तेवढं भारी वाटत होतं ना, आज सगळं माझं देवघर गुलाबांनी भरलेलं होतं. आणि मी चालले होते आता शिवांशला आणण्यासाठी. आणि तुम्हाला हे का दाखवते तर हे सांगते, कारण की रस्त्यांची कामं चाललेली आहे. 2 डिसेंबरला आमच्याकडे आहे इलेक्शन आणि त्याआधी ही सगळी कामं इकडे चालू झालेली आहे. आणि बरं झालं काहीतरी चांगलं गोष्टी घडत आहे. आणि इकडे पण हा रस्ता आहे जिथे जाणं येणं खूप अवघड झालेलं होतं, कारण की आमचं जे गाव आहे त्या गावामध्ये भरपूर असं मोठं मार्केट आहे कांदा आणि टोमॅटोचं. सतत ट्रॅक्टर, मोठे मोठे ट्रक इकडनं जातात आणि रस्ते खराब असले की मग त्यांची धावपळ होत म्हणजे हाल खराबच होतात. सो म्हटलं चला आता काहीतरी निवडणुकीच्या आणि का होईना चांगली कामं होत आहे. त्यानंतर दुपारी घरी त्याला घेऊन आल्यानंतर जेवण झालं, किचन आवरलं, सगळं काही. आता रोज रोज तुमच्यासोबत त्याच गोष्टी शेअर करण्यापेक्षा काहीतरी वेगळं शेअर करायला मलाही आवडेल आणि तुम्हालाही बघायला आवडेल. सो इथे मिस्टरांचं जेवण झालेलं आणि मी इकडे घेतलेलं होतं केळीचे चिप्स होते ना, ते मला बनवायचे होते. आणि मग दुपारी कसं होतं की सगळं आवरून निवांत, कारण की या गोष्टीसाठी भरपूर असा वेळ लागतो. आणि काही आम्ही थोडंसं ॲमेझॉनवरनं साहित्य मागवलं होतं, जसं की हनी होतं, त्याचबरोबरच 4-5 गोष्टी होत्या ज्या की आम्हाला तिथे ऑफरमध्ये खूप जास्त परवडतात, हे मी नेहमी सांगत आलेली आहे, म्हणजे डीमार्ट असो दुकान असो त्या गोष्टींपेक्षा. आणि इथे तेच चाललेलं होतं आमचं की काय करायचं ते.
आणखी काही गोष्टी मागवायच्या आहे का, कारण की मुलांचं चाललं होतं की त्यांना चॉकलेट ओट्स मागवायचे आहे. पण आता 500च्या पुढे आपलं ज्यावेळेस हे जातं त्यावेळेस आपल्याला डिलिव्हरी चार्जेस लागत नाही. त्यामुळे म्हटलं थांबा, अजून एखाद्या दोन गोष्टी आपल्याला मागवायच्या असेल तर त्यावेळेस मागवूया, जेणेकरून ते आपल्याला परवडतील. आणि त्यानंतर मी घेतलं इकडे केळीचे चिप्स बनवायला. तेल इकडे गरम करायला ठेवलं आणि कधीही जास्तीचं काही तळायचं असेल आणि मी नॉर्मल जरी आता तळण्यासाठी लोखंडी कढईच इथं वापरते. 50 रुपयामध्ये मला ही एवढी केळी मिळालेली होती म्हणून मी घेऊन आले. आणि हिवाळ्यामध्ये ना सतत मुलांनाही काहीतरी खायला लागतं म्हणून वेगळं काहीतरी, म्हणून म्हटलं चला केळीची चिप्स बनवूया. त्याची सालं काढून घेतली आणि मस्त अशी आता चिप्स बनवते. तर तुमच्यासोबत I think मी याआधी शेअर केलं असेल की नसेल मला माहीत नाही, पण नसेल केलं तर तुम्ही नक्की बघा. इतकी मस्त अशी ही घरच्या घरी केळीची चिप्स होतात. बाहेरून आपण आणतो, आपल्याला ऑइल कसं वापरलेलं असतं ते माहीत नसतं आणि घरी बनवायला थोडासा वेळ जास्त जातो, पण एकतर हेल्दी आणि चांगल्या पद्धत म्हणजे स्वच्छता असलेला आपण खाऊ शकतो, मुलांना देऊ शकतो. त्यामुळे आणि त्याचबरोबर मलाही बनवायची तितकी आवड आहे, त्यामुळे मीही तितकाच आवडीने त्या गोष्टी बनवत असते. सो चला तुम्हाला आता दाखवते. वेफर्स छान फ्राय होण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. सुरुवातीला इथे थोडासा गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि नंतर मीडियम करून जोपर्यंत त्यातले बबल्स कमी होत नाही तोपर्यंत छान असे ते होऊ द्यायचे आणि मस्त असे क्रिस्पी झाल्यानंतर तुम्ही त्यामध्ये मीठ, पिठी साखर किंवा वेगळा मसाला, लाल तिखट वगैरे असंही टाकून बनवू शकतात. मी दोन प्रकारचे बनवणार होते, कारण की शिवांशला आवडतात गोड आणि फक्त थोडंसं मीठ टाकलेलं आणि अनुला थोडेसे स्पायसी असे दोन पद्धतीचे बनवते. आता हे सगळं बनवण्यामध्ये इतका वेळ निघून जाणार आहे, त्यामुळे मी बाकीचं काहीही शूट केलं नाही आणि आजच्या दिवशीही फक्त तुम्हाला केळीचे चिप्सच दाखवले. त्यामुळे हा 2 दिवसाचा मिळून तुमच्यासोबत मी ब्लॉग शेअर केलेला आहे. सो तुम्हाला केळीचे चिप्स आणि त्याचबरोबर नॉर्मली आपले ब्लॉग कसे वाटतात नक्की सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मनापासून खूप खूप आभार. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने नक्की जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. चिप्स तुमच्यासोबत मी शेअर करतेच आहे, लास्टला कसे होतात तेही दाखवते. तर बघू शकतात यातलं पूर्ण जे बबल्स होते ना ते कमी झाले आणि अशा पद्धतीने मस्त असे क्रिस्पी झाले. कलर देखील छान पद्धतीने बदललेला आहे. आपल्याला हव्या त्या शेप्समध्ये आपण ते करू शकतो. आता झालेत, गॅसची फ्लेम लो केली आणि त्यानंतर काढून घ्यायचे. हवं असेल तर त्यावरती थोडंसं मीठ किंवा पिठी साखर एकत्र करून तुम्ही भुरभुरू शकतात, जेणेकरून मस्त अशी टेस्ट लागते. आणि गरम गरम असेल त्याच वेळेस भुरभुरलं ना ते तर ते व्यवस्थित त्याला लागतं देखील. सो चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाकीचे व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की चेकआउट करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर कमीत कमी एक लाईक करा आणि लाईक करण्यासाठी अजिबात तुम्हाला पैसे लागत नाही. सो चला बाय, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये.